जय जय राम कृष्ण हरी. भक्तांनो, आज आपण अशा अभंगाची गाथा ऐकणार आहोत की जे आपल्या मनाला फक्त शांतच करत नाही, तर आयुष्याला उंच भरारी घ्यायला शिकवते. मनुष्याचा जन्म हा खूप विलक्षण आहे. देवाने आपल्यात एवढी शक्ती ठेवली आहे की आपण हवे ते साध्य करू शकतो. पण एक अट आहे, मन त्या परमेश्वराच्या चरणी जोडलेलं हवं. आजचा अभंगही तेच सांगतो. भजनी ठेवून मन तुझे, स्वामी देती उंच भरारी. म्हणजे काय, ज्या क्षणी मन भगवंताच्या नावाशी जोडतं त्या क्षणी मनातील नकारात्मकता, भीती, ढलणारी श्रद्धा सगळं जणू वितळून जातं. मन देवाच्या चरणी जोडले की भीती वितळते, नकारात्मकता दूर होते आणि मनाला मिळते उंच भरारी घेण्याची ताकद. भक्तांनो, या व्हिडिओमध्ये तुम्ही जाणून घ्याल मन देवाशी जोडल्यावर आयुष्यात कसे बदल होतो, पांडुरंगाचं नाव घेण्याचं अद्भुत फायदे, उंच भरारी घेण्यासाठी देव देतो ती मानसिक शक्ती, एक प्रेरणादायी कथा, भक्तीने कसे वाहते जीवनाचे रथ. रोज म्हणायचा एक छोटा पण चमत्कारी अभंग. हा व्हिडिओ मन शांत करेल, आत्मविश्वास वाढवेल आणि तुमच्या स्वप्नांकडे वाट मोकळी करेल. रोज रात्री हा अभंग म्हणा, मनातला अंधार नाहीसा होईल आणि उंच भरारीची सुरुवात होईल. अभंग. भजनी ठेवून मन तुझे, भजनी ठेवून मन तुझे, स्वामी देती उंच भरारी. भजनी ठेवून मन तुझे, स्वामी देती उंच भरारी. नाव घ्या पांडुरंगाचे, होईल इच्छा पूर्ण सारी. भजनी ठेवून मन तुझे, स्वामी देती उंच भरारी. नाव घ्या पांडुरंगाचे, होईल इच्छा पूर्ण सारी. भजनी ठेवून मन तुझे, स्वामी देती उंच भरारी. हा अभंग फक्त शब्द नाही, तर आयुष्य बदलून टाकणारा शक्तिमंत्र आहे. दुसरं, मनाचं सामर्थ्य. पण ते उंच का उडत नाही? प्रत्येकाला आयुष्यात उंच भरारी घ्यायची असते. कोणी व्यवसायात, कोणी नोकरीत, कोणी परीक्षेत, तर कोणी नात्यांमध्ये शांतता शोधत असतो. पण मनात एक प्रश्न कायम, मी उंच जाऊ शकतो हे माहिती आहे, पण सुरुवात कुठून करावी? मी उंच तर जाऊ शकतो हे माहीत आहे, पण सुरुवात कुठून करावी? या उत्तराचं रहस्य आजचा अभंग सांगतो.
देवाचं नाव उंचीचं रहस्य. भगवंताचं नाव हे तुम्हाला पंख देतं. हे शब्द अतिशयोक्ती नाहीत, हे अनुभूती आहे. कधी एखादी चिंता मनात असेल आणि अचानक तुम्ही म्हणाल, पांडुरंगा माझ्या पाठीशी राहा, मग मन अचानक स्थिर होतं. का? कारण भक्ती मनाला दिशा देते आणि दिशा मिळाली की प्रत्येक उंच भरारी सोपी होते. एक छोटी कथा, उंच भरारीचा अनुभव. पंढरपूरच्या वारीत एक वृद्ध वारकरी होता. वय 75 वर्ष, शरीर अशक्त, पाय सुजलेले. लोक म्हणायचे, तुम्ही कशाला एवढा त्रास घेताय, घर बसल्या नामस्मरण करा. तो वृद्ध हसायचा आणि म्हणायचा, मला उंच भरारी घ्यायची आहे रे, मला उंच भरारी घ्यायची आहे रे, शरीराची नाही तर मनाची, आणि ती फक्त माझ्या स्वामीच देतो. तो म्हणायचा, फक्त एकच ओळ, भजनी ठेवून मन तुझे, आणि पाय आपोआप चालू लागायचे. या ओळीमध्ये मानसिक शक्ती, भक्ती आणि देवावरती पूर्ण विश्वास दडलेला आहे. अभंगाचा अर्थ, जीवन बदलणारे संदेश. भजनी ठेवून मन तुझे. मन जर देवाशी जोडलेले असेल, मन जर देवाशी जोडलेले असेल तर कुठलीच भीती तुम्हाला खाली खेचू शकत नाही. दुसरं, स्वामी देती उंच भरारी. देव तुमची क्षमता वाढवतो, तुमच्या मार्गावर प्रकाश टाकतो आणि अडथळे शांत करतो. नाव घ्या पांडुरंगाचे. मनातील अंधार दूर करण्यासाठी हा सर्वात सोपा मंत्र आहे. होईल इच्छा पूर्ण सारी. भक्तीमागे अपार ऊर्जा असते, ती तुमच्या प्रत्येक इच्छेला योग्य मार्ग देते. उंच भरारी घेण्यासाठी 5 गोष्टी. सकाळी उठताच देवाचं नाव घ्या. 1 मिनिट ध्यान, श्वासावर लक्ष. अभंगातील ही ओळ 11 वेळा म्हणा. दिवसातील एक कृती प्रेमाने करा. झोपण्याआधी पांडुरंगाला प्रार्थना करा. हे कधीही कमी पडत नाही. कधी कधी मन थकतं, आशा तुटते, प्रयत्न व्यर्थ वाटतात. तेव्हा pandurang हळूच सांगतो, तू उडू शकतोस, मी आहे तुझ्या मागे. हा अभंग म्हणजे देवाची तीच कुजबूज आहे. भक्तीचं वरदान. मनात प्रामाणिक भक्ती असेल तर देव तुमचा हात धरून तुम्हाला उंच नेतो. जिथे तुमची स्वप्ने आहेत, जिथे तुमची शक्ती आहे, जिथे तुम्ही खरे तुम्ही आहात. म्हणून रोज म्हणा, भजनी ठेवून मन तुझे, भजनी ठेवून मन तुझे, स्वामी देती उंच भरारी. भक्तांनो, जर या अभंगातील संदेशातून तुम्हाला मनाला स्पर्श झाला असेल तर आज रात्री झोपण्याआधी फक्त 2 मिनिटं काढा, पांडुरंगाचं नाव घ्या आणि या ओळी मनापासून म्हणा.
उद्या सकाळी तुमचं मन वेगळंच हलकं वाटेल. ते फक्त शब्द नाहीत, अनुभव आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, विठोबाच्या भक्तांसोबत शेअर करा आणि अशा भक्तिमय प्रेरणादायी कथांसाठी सबस्क्राईब नक्की करा. भक्तांनो, मिळूया लवकरच पुन्हा एका नवीन विषयावर, एका नवीन अभंगावर. तिथपर्यंत पाहायला विसरू नका सनातन धर्म माहिती, जिथे आहे भक्ती आणि माहिती. जय जय रामकृष्ण हरी, जय श्री हरी विठ्ठल pandurang हरी.